Mesh rashi एक ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Mesh rashi सप्टेंबरचा पहिला आठवडा हा तुमच्यासाठी खूप खास राहणार आहे. या आठवड्यात ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीत कोणताही विशेष बदल होणार नाही. या आठवड्यात बुध आणि सूर्य सिंह राशीत राहून बुद्ध्यादित्य योग निर्माण करतील. यासोबतच शुक्र कर्क राशीत राहील, मंगळ कन्या राशीत आणि शनी समसप्तक आणि राहू षडाष्टक योग निर्माण करेल. अशा परिस्थितीत सप्टेंबरचा पहिला आठवडा Mesh राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊया Mesh राशीसाठी एक ते सात सप्टेंबरचा हा आठवडा कसा असेल. Mesh rashi हा आठवडा तुमच्यासाठी नवीन ऊर्जा आणि उत्साह घेऊन येईल. आता तुम्हाला दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या योजनांवर निर्णायक पावले उचलण्याची संधी मिळेल. नातेसंबंधांमध्ये परस्पर समजूतदारपणा वाढेल आणि प्रिय व्यक्तीच्या पाठिंब्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. आठवड्याच्या मध्यात आर्थिक परिस्थिती स्पष्ट होईल. तुम्हाला थकबाकीची रक्कम मिळू शकते किंवा उत्पन्नाचा एक नवीन स्रोत उघडू शकतो. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला यश आणि आंतरिक संतुलनाचा अनुभव येईल. या आठवड्यात तुमच्या प्रेमजीवनात उत्साह आणि ऊर्जा असेल. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि तुम्ही एकत्र सहलीची किंवा बाहेर जाण्याची योजना देखील आखू शकता. अविवाहित लोक जुन्या मित्राशी जवळीक साधू शकतात, जे नंतर नात्याचे रूप घेऊ शकते. तथापि नात्यात अहंकार किंवा राग टाळा. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने तुमचे नाते अधिक मजबूत होईल. Mesh राशीच्या अविवाहित महिलांना आठवड्याच्या सुरुवातीला विशेषतः मैत्रीच्या माध्यमातून एखाद्या नवीन व्यक्तीला भेटण्याची संधी मिळू शकते. शनिवारी एखाद्या सामाजिक प्रसंगी खोलवर चर्चा होऊ शकते, ज्यामुळे पुढील प्रगती होईल. ग्रहस्थिती पाहता Mesh राशीसाठी हा आठवडा आनंदाच्या बातम्यांनी भरलेला असेल. घरी पाहुणे येतील. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. नोकरी बदलण्याची शक्यता आहे. या आठवड्यात नोकरदार वर्गासाठी काही मोठे यश मिळेल. या आठवड्यात तुम्ही जुने वाद संपवण्यात यशस्वी व्हाल. कुटुंबातील वातावरण उत्तम राहील. घरात शुभकार्य होण्याची शक्यता आहे. भविष्यासाठी तुम्ही मोठी गुंतवणूक करू शकता. शनिवार एक सप्टेंबर रोजी तुमच्या मीन राशीत बंद क्षेत्रात प्रवेश करतो आणि तुम्हाला भूतकाळातील अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी वेळ देत आहे, जेणेकरून शक्यतांची समृद्ध वर्तमान आवृत्ती लवकरच सुरू होईल. तर दोन सप्टेंबर रोजी बुध कन्या राशीत प्रवेश करतो आणि मानसिक आरोग्यासाठी एक लहान ध्येयात तुम्हाला मदत करतो. पाच सप्टेंबर रोजी युरेनस मिथुन राशीत नवीन वक्री होत आहे आणि तुम्हाला संवादाचा वापर सुरू करण्यापूर्वी नवीन डेटा एकत्रित करण्यास प्रेरित करतो. तर सात सप्टेंबर रोजी मीन राशीत होणारे उपचारात्मक चंद्रग्रहण हे प्रश्न विचारते की तुम्हाला क्षमा करणे आणि ते दुसऱ्याला देणे हा शेवटचा सर्वात शक्तिशाली मार्ग असू शकतो.
Mesh rashi, या आठवड्यात चंद्र तुमच्या राशीतून भ्रमण करत असताना तुम्हाला उत्साह आणि उत्साहाची लाट जाणवू शकते. तुम्ही ज्या वैयक्तिक प्रकल्पांना पुढे ढकलत आहात त्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा वेळ घ्या. मंगळ आणि गुरु यांच्यात सुसंवाद असल्याने तुमच्या सामाजिक वर्तुळाचा विस्तार करण्याची ही एक उत्तम संधी आहे. या कालावधीचा वापर नेटवर्किंग आणि अर्थपूर्ण संबंध निर्माण करण्यासाठी करा, विशेषतः व्यावसायिक वातावरणात. आर्थिक बाबींचे काळजीपूर्वक मूल्यांकन करणे आवश्यक आहे, कारण कन्या राशीत बुधाची प्रतिगामिता संभाव्य गैरसंवाद सूचित करते. धीर धरा आणि सर्व संबंधित व्यवहारांची पुन्हा तपासणी करा. नातेसंबंधांच्या बाबतीत शुक्र एखाद्या प्रिय व्यक्तीशी मनापासून संवाद साधण्यास प्रोत्साहन देतो, ज्यामुळे सखोल समज आणि जवळीक साधण्याचा मार्ग मोकळा होतो. आरोग्याच्या दृष्टीने शारीरिक व्यायाम आणि जागरूक विश्रांतीचा समावेश असलेली संतुलित दिनचर्या राखण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या आत्म्याला चालना देण्यासाठी उत्साही ऊर्जा बाहेर घालवा. Mesh rashi, लक्षात ठेवा, या आठवड्याच्या ऊर्जेचा फायदा घेण्याची गुरुकिल्ली म्हणजे सक्रिय राहणे आणि आवेगपूर्ण निर्णय टाळणे. तुमच्या मार्गावर येणाऱ्या संधींचा स्वीकार करा. Mesh rashi, या आठवड्यात तुमच्या व्यवहारांवर अशा प्रियजनांचा मोठा प्रभाव असेल जे तुम्हाला मदत करू शकतील, तुम्हाला महत्त्वाचा सल्ला देऊ शकतील किंवा तुमच्यावर काही उपकार करू शकतील. आठवड्यात तुम्ही अनुभवलेल्या काही घटनांवर विचार करणे चांगले राहील. तुम्ही तुमच्या वैयक्तिक किंवा व्यावसायिक जीवनात महत्त्वाचे बदल घडवण्याच्या मार्गावर आहात आणि या कारणास्तव संभाव्य धोके टाळण्यासाठी तुम्ही गोष्टींचा अधिक काळजीपूर्वक विचार केला पाहिजे. अतिरिक्त उत्पन्नाचे नवीन स्रोत शोधण्यासाठी हा एक अनुकूल आठवडा आहे. तुमच्या कामात तुम्हाला असा आठवडा अनुभवता येईल ज्यामध्ये तुमच्याकडे कमी वचनबद्धता, कमी विक्री किंवा क्लायंट असतील. तुमचे ज्ञान आणि कौशल्य सुधारण्यासाठी मनोरंजक उपक्रम, क्लायंट शोधण्यासाठी आणि तुमचे व्यवहार व्यवस्थित करण्यासाठी या कालावधीचा वापर करा, जेणेकरून तुम्ही भविष्यात अधिक तर्कशुद्धपणे काम करू शकाल. या आठवड्यात तुमची वचनबद्धता आनंददायी असेल किंवा एखाद्या नातेवाईकाशी संबंधित महत्त्वाच्या कार्यक्रमाचा भाग असाल. पैसे, कर्ज, चांगल्या पगारासाठी वाटाघाटी इत्यादींसाठी हा अनुकूल काळ असेल. एकंदरीतच हा आठवडा तुमच्यासाठी उत्साह आणि ऊर्जेने भरलेला राहणार आहे. तुम्हाला प्रत्येक समस्येवर संयम आणि विवेकाने तोडगा काढण्याचा सल्ला दिला जातो. या आठवड्यात महिला मैत्रिणीच्या मदतीने तुमचे सर्व प्रलंबित काम पूर्ण होतील. तसेच जर तुम्ही या आठवड्यात एखाद्या मोठ्या प्रकल्पासाठी भांडवलाची व्यवस्था करत असाल तर आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला तोडगा मिळू शकेल. तुमचे कौटुंबिक जीवन देखील खूप चांगले राहील आणि तुमच्या जोडीदाराच्या पाठिंब्याने वैवाहिक जीवनात गोडवा येईल. प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते दृढ होईल आणि त्यांच्याशी तुमची जवळीक वाढेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून या आठवड्यात तुम्हाला हंगामी आजारांना तोंड द्यावे लागू शकते, यासाठी काळजी घ्यावी. या आठवड्यात Mesh राशीसाठी भाग्यवान क्रमांक हा सहा असेल. एकंदरीतच पाहता Mesh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.